नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञानातील एक महत्त्वाचा घटक बघणार आहोत, तो म्हणजे सजीव सृष्टी. आपल्याला माहिती आहे की आपल्याभोवती परिसरामध्ये अनेक सजीव आणि निर्जीव घटक असतात. सजीवांचे दोन प्रकार असतात, एक वनस्पती आणि दुसरे प्राणी. पण परिसरामध्ये असे काही घटक असतात की ज्यांची वाढ होत नाही, जे हालचाल करत नाहीत, जे अन्नग्रहण करत नाही, श्वसन करत नाहीत, अशा घटकांना आपण निर्जीव असे म्हणतो. आणि उदाहरण बघा, दगड, लाकूड, पंखा, खुर्ची, टेबल यासारखे अनेक निर्जीव घटक परिसरामध्ये असतात, पण ते आपल्याला अत्यंत उपयोगी असतात. आता बघा, सजीवांची काही महत्त्वाची लक्षणे आहेत. बघा, पहिले लक्षण आहे वाढ, अन्नग्रहण, श्वसन, उत्सर्जन, चेतना क्षमता व हालचाल, प्रजनन किंवा पुनरुत्पादन, ठराविक आयुर्मान, पेशीमय रचना. आता पुढे आपण या सजीवांच्या लक्षणाचा सविस्तर असा अभ्यास करणार आहोत. पहिलं लक्षण आहे सजीवांचं, ते म्हणजे वाढ. बघा, या चित्रामध्ये तुम्हाला एक छोटा मुलगा, मुलगी, एक छोटंसं रोप आणि एक कुत्र्याचं पिल्लू दिसत आहे. काही वर्षांनी तो मुलगा आणि मुलगी मोठे झाले आहेत. त्यांच्या मागे असलेलं झाडसुद्धा मोठं झालेलं दिसत आहे आणि कि कुत्र्याचं पिल्लूसुद्धा थोडंसं मोठं झालेलं आहे. तिसऱ्या चित्रामध्ये बघा, तो मुलगा आणि मुलगी चांगलेच मोठे झाले आहेत. झाडालासुद्धा पारंब्या आलेल्या आहेत आणि कुत्रासुद्धा आता चांगला मोठा झाला आहे. आणि शेवटच्या चित्रात तर ते मुलगा आणि मुलगी चांगले म्हातारे झालेले दिसत आहेत. झाडसुद्धा भलं मोठं झालेलं आहे, पण इथे कुत्रा मात्र नाही आहे. का बरं इथे कुत्रा नाही आहे? याचं उत्तर आपण पुढे शोधूया. आता हे बघा, इथे वडाचं झाड आणि नारळाचं झाड आहे. ते झाड मोठं झालं की असं दिसणार आणि मग त्याची वाढ अजून झाली की हे असं वडा वडाचं झाड भलं मोठं होतं आणि नारळाचं झाडसुद्धा असं सरळ सरळ वाढून मोठं होतं. म्हणजे काय, तर वनस्पती, प्राणी यांची वाढ होते, सजीवांची वाढ होते. आता सजीवांचं पुढचं लक्षण आहे ते म्हणजे अन्नग्रहण. आता बघा, वाढीसाठी त्यांना अन्नाची गरज असतेच. आता हे बघा, हे चित्र दिसतंय, इथे आपल्याला एक हिरवं असं रोप दिसतंय, त्याची मुळं जमिनीत गेलेली आहेत, सूर्य आहे, कार्बन डायऑक्साईड, पाणी व पोषक द्रव्य आणि ऑक्सिजन. आता नीट निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल की झाडाची पानं हिरवी असतात. का बरं हिरवी असतात? तर त्यांच्यामध्ये हरितद्रव्य असते आणि त्या हरितद्रव्यामुळे त्यांना हिरवा रंग आलेला असतो. आता बघा, सूर्याच्याकडनं बाण झाडांच्या दिशेने गेले आहेत, कार्बन डायऑक्साईडकडनं बाणसुद्धा झाडाच्या दिशेने गेला आहे, पाणी आणि पोषक द्रव्यांचा बाणसुद्धा झाडाच्या दिशेने आहे, पण ऑक्सिजन ऑक्सिजन मात्र झाडातून बाहेर आलेला दिसत आहे. असं का? तर वनस्पती ह्या हरितद्रव्य, सूर्यप्रकाश, कार्बन डायऑक्साईड आणि पाणी व पोषक द्रव्ये यांचा उपयोग करून स्वतःच्या पानांमध्ये अन्न तयार करतात आणि प्रकाशाचा उपयोग करतात, म्हणून याला प्रकाश संश्लेषण असे म्हणतात.
आणि हे करत असताना वनस्पतीतून ऑक्सिजन वायू बाहेर पडतो, म्हणून हा बाण बाहेर येताना दिसत आहे. आणि हा ऑक्सिजन आपल्याला माहिती आहे की सज सजीवांना श्वसनासाठी खूप उपयोगी असतो. म्हणूनच झाडे लावा, झाडे जगवा असं आपण नेहमी म्हणतो ना. म्हणजे वनस्पती या स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात आणि या क्रियेला प्रकाश संश्लेषण असे म्हणतात. पण प्राण्यांचे मात्र तसे नाही. ते काय स्वतःचे अन्न स्वतः तयार करू शकत नाही. त्यांना मात्र दुसऱ्या घटकांवर अवलंबून राहावे लागते. जसा हा पक्षी बघा, पाण्यातले मासे पकडून खातो आहे. या को कोंबड्या छोटे छोटे किडे किंवा धान्याचे धान्याचे कण खाऊन आपली वाढ करत आहेत. हा वाघ बघा, तो प्राण्यांची शिकार करतो आहे. घोडा मात्र गवत खातो किंवा हरभरे खातो, आपल्याला माहिती आहे. आणि आपण सुद्धा मनुष्य सुद्धा स्वतःची भूक भागवण्यासाठी, अन्नग्रहणासाठी वनस्पती आणि प्राण्यांवर अवलंबून असतो. म्हणजे प्राणी स्वतःचे अन्न स्वतः तयार करू शकत नाही, पण त्यांना वाढीसाठी अन्नाची गरज असते. सजीवांचं पुढचं लक्षण आहे आणि महत्त्वाचं ते म्हणजे श्वसन. ऑक्सिजन वायू आत शरीरात घेणे आणि शरीरातील कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर सोडणे म्हणजे श्वसन होय. आता मनुष्याला नाक असते आणि नाकावाटे तो ऑक्सिजन वायू आत घेतो आणि बाहेर सोडतो. पण हिरव्या वनस्पती कसं श्वसन करतात? तर त्यांच्या पानांना छोटे छोटे रंध्र असतात. रंध्र म्हणजे काय? तर छिद्र. आणि या रंध्रांमधनं ते श्वसन करत असतात. काही जलवनस्पती असतात जलचर, जसे मासा. माशाला छोटे छोटे कल्ले असतात आणि त्या कल्ल्यांमार्फत तो श्वसन करत असतो. म्हणजे श्वसनासाठी प्रत्येक सजीवांना वेगवेगळे असे अवयव असतात. आता पुढचं लक्षण आहे ते म्हणजे उत्सर्जन. तुम्ही परिसरामध्ये काही झाडं पाहिली असतील की त्यांची पानं अचानक गळून जातात आणि मग त्यांना नवीन पानं येतात, हिरवी पानं येतात. म्हणजे काय? तर त्यांना नको आहे ते ते टाकून देतात, गरज नसलेले टाकून देतात. यालाच उत्सर्जन असे म्हणतात. म्हणजे शरीरातून आवश्यक नसलेले घटक, निरुपयोगी घटक बाहेर टाकणे याला उत्सर्जन म्हणतात. आता ही मुलगी बघा, हिने काय केलं आहे रे, झाडाच्या फांदीला एक प्लास्टिकची पिशवी बांधून ठेवली रात्री आणि जेव्हा ती सकाळी बघायला गेली तर त्या पिशवीच्या आतमध्ये छोटे छोटे पाण्याचे कण होते तयार झालेले. म्हणजे काय? तर त्या पानांमधनं त्या पाण्याचे उत्सर्जन झालेले होते. हे झाले वनस्पतींचे. तसेच काही वनस्पतींच्या खोडावर बघा तुम्हाला डिंक जमा झालेला दिसतो, जसं शेवग्याच्या खोडावर लाल लाल किंवा असा पिवळसर रंगाचा डिंक जमा झालेला दिसतो, तेही उत्सर्जनच असते. पण मनुष्य मनुष्यसुद्धा उत्सर्जन करतो, प्राणीसुद्धा उत्सर्जन करतात. बघा शरीरावर आलेला घाम हा हे सुद्धा एक उत्सर्जनच आहे.
आता पुढचे लक्षण आहे चेतना क्षमता व हालचाल. चेतनेला प्रतिसाद देण्याच्या क्षमतेला चेतना क्षमता असे म्हणतात. सभोवती घडलेली घटना म्हणजे चेतना व त्यामुळे सजीवांनी केलेली हालचाल म्हणजे प्रतिसाद होय. कधी कधी बघा आपल्याला अचानक कोणतरी चिमटा काढतं, मग आपण हात मागे घेतो, किंवा चटका बसला तर आपण हात मागे घेतो. डोळ्यामध्ये मातीचा कण गेला तर आपली आपले डोळे आपोआप बंद होतात. हे काय आहे तर ही चेतना क्षमता आहे आणि त्याच्यामुळे आपण हालचाल करतो. आता वनस्पतीमध्ये सुद्धा ही चेतना क्षमता असते. तुम्ही लाजाळूचं रोप पाहिलं आहे का? ह्या लाजाळूची पानं अतिशय लाजरी असतात. त्यांना जरा जरी कोणी स्पर्श केला की लगेच ते आपली पानं मिटून घेतात. म्हणजे ही चेतना क्षमता होय. तो प्रतिसाद आला त्यांचा, पानं मिटून घेणे हा प्रतिसाद आला. तुम्ही जर कुंडीत रोपं लावली असतील तर तुमच्या लक्षात येते का की त्या रोपाची वाढ नेहमी सूर्यप्रकाशा प्रकाशाच्या दिशेनेच होते. म्हणजे काय तर सूर्यप्रकाश त्यांना वाढीसाठी आवश्यक असतो आणि त्यांची हालचाल ही त्या प्रकाशाच्या दिशेने होत असते. सजीवांचं पुढचं लक्षण आहे प्रजनन किंवा पुनरुत्पादन. स्वतःसारखा दुसरा जीव निर्माण करणे म्हणजे प्रजनन होय. बघा आता बाजूला चित्र दिसतंय, ही चिमणी आहे. चिमणीच्या घरट्यात अंडी आहेत, म्हणजे त्या अंड्यांमधून त्यांच्यासारखा एक जीव बाहेर निर्माण होतो, पिल्लं निघतात. म्हणजे चिमण्या ह्या अंडी घालतात, पण घोडा घोडा अंडी नाही घालत, तर तो पिल्लांना जन्म देतो. म्हणजे काही सजीव अंडी घालतात तर काही पिल्लांना जन्म देतात. पण वनस्पती वनस्पतींचे प्रजनन कसे होते? तर बघा हे चित्र दिसतंय का तुम्हाला पानफुटीचं? या वनस्पतीच्या पानांमधनंच नवीन रोप तयार होतं आणि त्यांचे प्रजनन होते. तर हे बघा गुलाबाचे आपण फांदी लावतो, फांदी लावली किंवा कलम केले तर नवीन गुलाबाचे रोप तयार होते. किंवा असं आपण बियांमार्फतसुद्धा झाडां झाडांसारखे नवीन झाड तयार होते. आपण आंब्याचे झाड लावतो तेव्हा आपण कोय लावतो, म्हणजे कोय लावल्यानंतर आंब्यासारखे दुसरे झाड तयार होते. यालाच प्रजनन असे म्हणतात. केळीचं झाडसुद्धा पूर्ण वाढ झाली की त्यांच्या खोडापासून छोटी छोटी नवीन रोपं तयार होतात आणि मग ती नवीन रोपं काढून दुसरीकडे लावली जातात. अशा प्रकारे सजीव स्वतःसारखा दुसरा जीव तयार करत असतात, त्याला प्रजनन म्हणतात. आता सजीवांचं पुढचं लक्षण आहे ते म्हणजे ठराविक आयुर्मान. आयुर्मान म्हणजे जगण्याचे वय. आता बघा प्रत्येकाला एक ठराविक आयुर्मान असते किंवा ठराविक वर्ष ते जगत असतात. जसं आता हा कासव आहे, हा कासव आहे दक्षिण अमेरिकेतील आणि ह्याचं आयुर्मान आहे एकशे सत्तर वर्ष. आणि हा जो कीटक आहे ना, हा कधी कधी एक दिवस किंवा दोन तीन दिवसच त्याचं आयुर्मान असतं. तुम्ही रात्री दिव्याजवळ आलेले किडे पाहिले आहेत का रे? हे किडे जर आपण सकाळी पाहिले ना तर मेलेले असतात. म्हणजे त्यांचं आयुर्मान किती कमी असतं बघा बरं.
पण वनस्पतींचं आयुर्मान मात्र भरपूर असतं. ते जोपर्यंत जिवंत असतात तोपर्यंत त्यांची वाढ होत असते. आता हे चित्र आपण पाहिलं होतं आणि मी तुम्हाला म्हटलेलं की इथे शेवटच्या चित्रात मात्र कुत्रा नाही आहे, असं का? तर कुत्र्याचे आयुर्मान पंधरा ते अठरा वर्ष असते आणि शेवटच्या चित्रातला मुलगा आणि मुलगी मात्र चांगले वयस्कर झालेत, चांगले साठ सत्तर वर्षाचे दिसत आहेत. तोपर्यंत कुत्रा जगला असेल का रे? नाही, कारण त्याचं आयुर्मान कमी आहे, मग तो कसा इतकी वर्ष जगणार? म्हणजे प्रत्येक सजीवाचे आयुर्मान हे ठराविक असते आणि ते तेवढेच वर्ष जगतात. काही ठराविक काळानंतर सजीवांचे अवयव क्षीण होत जातात आणि कालांतराने त्यांचा जीवनकाल संपतो, म्हणजे सजीव मृत्यू पावतात. आता सजीवांचं पुढचं लक्षण आहे पेशीमय रचना. ही बघा, ही भिंत दिसते का तुम्हाला? विटा एकावर एक रचून अशी छान भिंत बनवली आहे. किंवा मधमाशीचं पोळं तुम्ही पाहिलं असेल तर कप्पे एकमेकांना चिकटून चिकटून असं मधमाशीचं पोळं तयार झालं आहे. तसंच सजीवांचं शरीरही पेशींचं बनलेलं आहे आणि अशा पेशी एकमेकांना चिकटून चिकटून सजीवांचं शरीर बनलेलं आहे. पण काही सजीव एकपेशी असतात तर काही सजीव बहुपेशी असतात. आता हा अमिबा बघा, हा अमिबा अमिबा एकपेशीय सजीव आहे. पॅरामेशियम हा सुद्धा एकपेशीय सजीव आहे. पण झुरळ, कबूतर, हत्ती, गोगलगाय, झाड हे बहुपेशीय सजीव आहेत. आणि पेशीमय रचना हे सजीवांचे प्रमुख लक्षण आहे. आता काही सजीव मात्र उपयोगी असतात आणि काही मात्र उपद्रवी असतात. उपयुक्त आपण पाहिले सजीवांचे दोन घटक आहेत, वनस्पती आणि प्राणी. तर वनस्पती तर फार उपयुक्त असतात, म्हणजे आपली अन्नाची गरज त्यांच्याकडनंच भागली जाते. त्याचबरोबर बऱ्याच वनस्पती औषधी असतात, जसं अडुळसा, कडुलिंब, तुळस ह्या हे औषधी वनस्पती असतात. आणि बटाटा, सफरचंद, केळी यांचा आपण अन्नासाठी उपयोग करू शकतो. म्हणजे हे उपयुक्त असे सजीव आहेत. त्याचबरोबर काही प्राणी जसे कुत्रा, गांडूळ, कोंबड्या, गाय, म्हैस, बैल यासारखे प्राणीसुद्धा आपल्याला अत्यंत उपयोगी असतात. गांडुळापासून खत मिळते, कुत्रा घराची राखण करतो, कोंबड्यांपासून आपल्याला अंडी मिळतात, गाय, म्हैस आपल्याला दूध देतात, तर बैल शेतामध्ये काम करण्यासाठी उपयुक्त असतं. म्हणजे हे सजीव उपयुक्त आहेत. पण काही सजीव मात्र आपल्याला खूप त्रास देतात, जसं उंदीर आणि घुशी अन्नाचं नुकसान करतात, जमिनीला भिंतींना बिळं करतात, कोळी कोळी पण नुकसान करतो, विंचू, साप यासारखे सजीव जर आपल्याला माणसाला चावले तर माणसाचा मृत्यू होऊ शकतो. पण हे प्राणीच नाही तर काही वनस्पतीसुद्धा आपल्याला त्रास देतात बरं का. जसा हा धोत्रा बघा, हा धोत्रा अतिशय विषारी असतो. आणि गाजर गवत ऐकलं असेल तुम्ही, ते एकदा शेतात वाढायला लागलं का मग भरपूरच वाढतं. शेतात वाढणारं तण हे सुद्धा उपद्रवी सजीव आहेत.
मग आजच्या धड्यात आपण काय काय शिकलो रे? तर सजीवांची लक्षणं शिकलो, त्याच्यानंतर उपयोगी आणि उपद्रवी सजीव शिकलो. सजीवांच्या लक्षणांमध्ये आपण त्यांची वाढ, श्वसन, उत्सर्जन, प्रजनन, चेतना क्षमता, हालचाल, ठराविक आयुर्मान, पेशीमय रचना आणि ही सजीवांची लक्षणे आहेत. यासारखे अनेक घटक आपण शिकलेलो आहोत. Thank you.